हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळची सुरुवात तर अशी झाली. म्हणलं आता जे दिवाळीचे दिवे राहिलेले तर ते दररोज दिसते ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात. म्हणलं आता यांना छानपैकी आपण साफ करून ठेवूया. तर इथं गरम पाणी घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे, लिंबू पिळून घेतलं आणि थोडीशी पितांबरी टाकून घेऊयात आणि हे दिवे आपण त्याच्यात बुडवून घेऊयात. म्हणजे अर्धा एक तासासाठी आपण असेच ठेवूयात त्याच्यात बुडून, कारण दर दिवाळी आली का आपण दिवे नवीन खरेदी करतात, पण मी हे दिवे रिपीट करते. मी ह्या दिवाळीला फक्त 2 की 3 दिवे घेतले होते, कारण माझ्याकडे असे पहिल्या वर्षी जी केरळमध्ये दिवाळी झाली ना त्याचे खूप सारे दिवे होते आणि आपण फक्त 1, 2, 3 रात्र लावतो आणि परत तसेच फेकून देण्यापेक्षा ते परत वापरात आणलेले कधीही चांगले. तर त्यामुळं मग मी इथं असे दिवे पाण्यात भिजवून ठेवलेत छानपैकी आणि मग थंड झाल्याच्या नंतर हे बघू शकता 1-2 तास चांगले मी भिजून दिले. त्यानंतर मग तोपर्यंत आंघोळ वगैरे करून घेतली, फ्रेश वगैरे झाले, नाश्ता वगैरे केला आणि मग आता मी इथं दिवे घासायला घेते. तर बघू शकता किती काळे झाले होते आणि ते आता थोडीशी ब्रशला साबण लावली की निघू राहिलेत, अल्ल्यात निघून जातात, पण जास्त साफही नाही होत. पण हा दिवा मी आता पहिल्या दिवाळीला, दुसऱ्या दोन दिवाळीला वापरलाय.
मला ना हा दिवा खूप आवडतो. याच्यात ना 5 वाती लावता येतात आणि लावल्याच्या नंतर ना इतकी छान वाटतं ना, त्यामुळं मी दिवे रिपीट करते. म्हणजे जेव्हा फर्स्ट दिवाळीला मी इथं होते ना तेव्हा पण मी हेच दिवे वापरले होते. या दिवाळीला फक्त मी 2च दिवे विकत घेतले, कारण मग काहीच आपण फक्त 1, 2, 3 दिवसासाठी लावतो आणि परत ती फेकून द्यायचं, त्यापेक्षा मग ते परत वापरात आणलेलं कधीही चांगलं. दुकानात आता दुकानदारांकडे जे दिवे उरलेले असते ते पुढल्या दिवाळीसाठी ते विकतातच ना. आपण फक्त 2-3 दिवसासाठी वापरतो आणि परत ते फेकून देतो, त्यापेक्षा त्याचा वापर केलेला चांगलाच असतो. त्यामुळे मग मी इथे ना याला छान असं पितांबरीने वगैरे पाण्यात ठेवलं होतं, ते इझिली निघून गेले. जास्त जे काळे झाले होते ते नाही निघले, पण जे एवढे काळे नव्हते ना ते खूप छान निघले. मग मी याला असं उन्हात सुकून आले बाहेर
त्यानंतर मग दुपारी इथं ना मी पनीर भाजी बनायला घेतली होती, कारण ना माझ्याकडून परवा दिवशी रात्री काय झालं की दूधच असं वरतीच राहिलं पातेलं, मी फ्रीजमध्ये ठेवायचं विसरले तर ते दूध सगळं फाटून गेलं. मग मी त्यापासून ना होममेड पनीर बनवलं होतं, व्हिडिओ नाही बनवला. प्रत्येक वेळेस असं होतं ना, आपण काहीतरी बनवतो तर नंतर असं लक्षात येते अरे आपण व्हिडिओच नाही बनवला. तर असं चला मी आता इथं पनीरची भाजी बनवून घेते. पनीरचे काप असे कट करून घेतले, नंतर एक मोठा आकाराचा कांदा, लसूण आणि टोमॅटोच कट करून घेतलंय आणि आता कांद्याला छान असं परतून घेते सोनेरी रंग येऊपर्यंत. कांदा परतल्याच्या नंतर गिरवी केली ना तर भाजीला खूप छान अशी छान चव येते. तर मस्त असा कांदा वगैरे इथं परतून घेते सोनेरी रंग येऊपर्यंत. जास्तही नाही सोनेरी रंग, मध्यम असा कांदा, कारण आपल्याला याची गिरवी केल्यानंतर गिरवी परत फ्राय करून परतून घ्यायचीच असते ना, त्यामुळं. तर मग आता हे टोमॅटो आणि लसूण पण टाकून देते आणि याला छान असं टोमॅटो मऊ मऊ पडेपर्यंत आपण याला छान असं परतून घेऊयात. तर एक गॅसवर मी आता थोडासा भात लावून घेतला आहे आणि इथं असं छानपैकी टोमॅटो आणि कांदा परतून घेतला आहे आणि याला ना आता गार व्हायला ठेवते. तोपर्यंत दुसऱ्याकडे तिथं तेल गरम करून घेऊया. आपण पनीरचे जे काप केले होते ना ते असे फ्राय करून घेते आता. तर याला आता फुल करून देते गॅसला आणि तेल छानपैकी तापून देते. तर आता दिवाळीच्या स्वयंपाकाचं कढईत तेल उरलेलं होतंच, तर आता हे मिक्सर जारमध्ये टाकून याची छान गिरवी बनवून घेऊयात. तोपर्यंत तेलही तापतंय आणि जे पनीरचे काप केले होते आपण ते आता तेलात फ्राय करूयात. जास्तही फ्राय नाही करायचे, फक्त थोडेसे फ्राय करायचे. जास्त फ्राय केले, जास्त तळले तर ते असं रब्बलसारखं लागतं पनीर, त्यामुळे थोडं थोडं छानपैकी फ्राय करून घेऊया. तेलात टाकलं, थोडंसं फ्राय झालं की लगेच काढून घेते मी आता याला. हे बघू शकता, जास्त अजिबात फ्राय होऊन द्यायचं नाही, फक्त थोडंसं फ्राय करून घ्यायचं. अशा प्रकारे मी इथं सगळं पनीर असं तळून घेतलं आणि पनीरचा चक्का ना खूप छान पडला होता. अगदी असं वाटत होतं की दुकानातल्यासारखंच पनीर आहे. खूप छान चक्का पडला होता त्याचा. आता इथं कढईत ना थोडंसं तेल तापायला ठेवलं आणि त्यात ना जी गिरवीची आपण पेस्ट करून घेतली होती मिक्सरमध्ये बारीक करून ती ना टाकून घेते आणि याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून द्यायचं आहे. आणि मी पनीर तळून घेतलेलं दाखवते, हे बघू शकता. जास्त अजिबात तळलेलं नाही, फक्त थोडंसं फ्राय करून घेतलं आहे. आणि आता आपल्याला गिरवीला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आणि मग यात थोडेसे मसाले टाकायचे. तर श्रीषा पण खाणार होती, तर त्यामुळं मी जास्त काही मसाल्याचा वापर करणार नाही. थोडासा पनीर मसाला आणि थोडीशी लाल तिखट टाकणार, जास्त मसाला नाही टाकणार कारण मग ती पण आवडीने खाते.
हे बघू शकता मी याच्यात थोडीशी लाल तिखट आणि मीठ, थोडासा पनीर मसाला एकदम चवीनुसार टाकलेला आहे, कारण श्रीषा जास्त तिखट नाही खात, त्यामुळं मग थोडं कमी कमीच टाकले आणि याला छान असं मिक्स करून घेते.
छान असं कडानी पण मसाल्याने एकदम असं तेल सोडलेलं आहे आता. आणि असं पनीर करायचं काय असं एवढे डोक्यात नव्हतं, पण जे दूध खराब झालं त्यामुळं मग म्हटलं, खराब पण नव्हतं झालं दूध, म्हणजे इथं एकदम वातावरण असं आहे ना की आपण जर कधी विसरून गेलो चुकून हुकून दुधाचं पातेलं गॅसवरच राहिलं, फ्रीजमध्ये नाही ठेवलं, ते एकदम असं घट्ट बनून जातं. म्हणजे पूर्ण दूध वास पण नाही येत त्याचा खराब आणि पूर्ण असं एकदम घट्ट होतं सगळं दूध. त्यामुळं मग म्हटलं याचं पनीरच बनवते आणि खूप छान पनीर बनलं होतं होममेड. तर मग म्हटलं चला आता आपण याची भाजी बनवूयात. तर मग इथं घेतली होती भाजी बनवायसाठी. तर आता पनीर टाकून दिले, छानपैकी याला परतून घेते. आता पनीर छान मिक्स झाल्याच्या नंतर याच्यात ना थोडंसं पाणी टाकून घेते. हे बघू शकता मी आता याच्यात ना पाणी टाकून आता आपण पनीरची भाजी शिजायला टाकूयात.
मध्यम गॅसवर
तर मी इथे थोडं पाणी टाकलं आहे, तर बघू शकता, कारण ना पनीरची भाजी थोडी आटल्याच्या नंतर आणि थोडी पातळच खायला छान लागते, खूप घट्टही नाही. तर मग मस्त असं याला इथं उकळी काढून देते. तोपर्यंत ना मी आधी गव्हाचं कणिक मळून ठेवलं होतं, ते पण छान भिजलं गेलं आहे आता. आणि आता म्हटलं चपात्या करून घेऊया. दोघींसाठी किती बनवायच्या, तर 2 चपात्या खूप होतात आम्हाला. तर इथं मस्त अशा चपात्या बनवून घेते. मस्त उंडा घेतला आहे आणि पीठ पण खूप वेळचं मळून ठेवलं आहे, तर खूप छान असं भिजलं गेलं आहे. तर आता इथं चपात्या बनवून घेते मी. तर मॅडम मला स्वयंपाक पण करून देत नव्हत्या, आज नुसतं मागं मागं येऊन मम्मा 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 मम्मा, आता आम्हाला बोलायला येते तर खूप असं डोकं खातीये, म्हणजे मम्मा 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 करत होती. तर मग मी अशी इथं चपात्या पण करून घेतल्या आणि छानपैकी भाजून घेतल्या. तिला TV लावून दिलेली असली ना तरी मम्माची आठवण येत असती. मध्ये अधून लगेच मम्मा पाणी, मम्मा मम्मा हे दे, मम्मा ते दे. आता बोलायला थोडं थोडं येतंय तर खूप असं बोलायचा प्रयत्न करते. आणि कधी कधी ना घरच्यांना तिची भाषा समजत नाही, तर सगळे बोलते ती केरळची भाषा बोलती म्हणून. तर तसं काही नाही, ती केरळची भाषा नाही बोलत, पण कसं होतं ना, लहान नाही आता, ती उच्चारण अजून एवढे जास्त स्पष्ट नाही आहेत ना, त्यामुळे मग ती अशी थोडीशी भाषा गुतत गुतत बोलते. तर मस्त इथं चपात्या वगैरे भाजून घेतल्या आणि आता भाजी पण शिजतच आलेली होती, भाजी पण उकळी आलेली होती भाजीला. तर असा होता माझा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.